खवटू गेलो आम्ही, केसात फणी पण घालीत राहू नाही, पटपट खवटू गेलो. जाऊया. हे बघा पुरं कोपरं खवटूचा, पण पाऊस पडता. पप्पांका विचारूया आधी खवटूचं की नको ता. नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आमची खळवटणी आणि माणूस असत आमच्याकडे. चला पटपट खवटून घेऊया, बाकीचा नंतर दाखवते तुमका. एका साईडचा खवटून झाला तर दुसऱ्या साईडला जातो. आई चालता पुढे, जाऊया. कसलं ऊन लागतं, गरमी होतं प्रमाणाच्या बाहेर. पाणी घेऊन जाऊया. हे बघा कसले भारी वाटतात ना माड वगैरे बघू. इकडून खळवटूचा आता आई चालतात बघा पुढे, एकदम मस्त वाटतं माड बघू. जाऊया खळवटून घेऊया. खूप ऊन लागतं, दमाक जातं चालताना सुद्धा. त्या दिवशी चिखल काढलं होतं खळवटूचं. सकाळी पाऊस भरलेलो, पण आता मस्त वाटतं वातावरण बघा, मस्त एकदम. बावडी बघा, शेवूळ झाला बावडीत. आणि त्या दिवशी भात चिखलातला काढलं होतं, असं निवडून घ्यायचं लागतं, यासाठी आणून ठेवले मी चिखलात सुनवर. माडांची आज सावली पडली आहे, मला बरं वाटतं. चला पटपट करून घेऊया. आभाळ बघा कसला भारी वाटतं. आई करता त्यासाठी आईक मदत करूया पटकन जाऊन. खवटून झाला आमचा. आई आता पेज आणूक गेली आहे आणि यासाठी गाडी पण आणली नाही पप्पांनी, आणि घेऊन जाऊचा. सावलेक लावली नाही गाडी बघा, त्यासाठी पेंडका बांधतात पप्पांनी. जाऊया आपण पण पेज खाऊया आधी, आईन आणलं काय. भात आणि खवटून झाला, साडेबारा वाजलेत आता आणि ऊन खूप पडलं आज. पाऊस येतो असं वाटतं, पण तेव्हा येऊन दे नको. सगळा भात बाहेर आमचं. वातावरण तर बरं दिसतं, पण गरमीमुळे वाटतं पाऊस येतो. जाऊया, मस्तच दिसतं ढग. आता वारा सुटतं, मग कसं अजिबात वारा लागत नाही. भात खवटू होतो तेव्हा ही टोपी कोणती बारकी भेटली आणि नशीब तेवढी तरी. माझी बरी टोपी फाटली, त्याच्यामुळे आता ही बारकी घालूची लागली आहे माका. जाऊया पटपट घरात जाऊया आणि काहीतरी बनवूया. हे बघा हिमार म्हणता म्हणता मळबड इली लगेच, ऊन खंय गेला, त्याच्यामुळे भीती वाटतं पावसाची, काय धड नाही. सावली इली आहे पूर्ण.
या बघा खळवटलेला भात आम्ही असं उडियाक लायतलो. आता आमच्याकडे उडिया बोलतो, तुमच्याकडे काय बोलतात ते सांगा. असं हे करून ठेवतो आणि ते एकदम मस्तनिक लायतलो. पाऊस वगैरे गेलो का एकदम. जेवण पाच मिनटं पण बसाक नाही आणि लगेच पाऊस इलो, जाऊचं लागलं परत कामाक. आजोबा बघा इथं झोपलेले बिचारे जराशे. जाऊया पटपट. पावसान बघ कसलो काळोख केला नाही सायटीक. बघा आमची ही बघा आमची दोन पेंट करवली आहेत मग अशी जाताना घेऊन जाऊची आहेत. बन पण रवले, बन घेता आई खळवट या पटपट. आई बा एक बना जाऊया. या माडांका बघितल्यावर जरा बरं वाटतं, पण आता बरं वाटण्यासारखे नाही, ढग काळे झालेत. पटपट काम करूया जाऊन. सकाळी हाताक ना कुत्र्याचे दात लागले ते दुखतं तसे चमचमतं. त्या दिवशी कुत्र्याचं झाड दाखवले ते दात खऱ्या कुत्र्याचे नाही. जाऊया. हे बघा गळाक चालू होलो आवाज येता पाऊस. हे बघा पडता, काय करूची खळवटूची काय नको का नाही नाही पप्पांची वाट बघी नाही तर खळवट या. हे बघा पडता पाऊस, बघा खोटं पाऊस. एवढा सगळा कापला आम्ही उन्हातून आणि आता हे नुकसान करू गेलो परत. ढग बघा त्या साईडला बघा निळे निळे आणि या साईडला बघा काळे काळे ढग. खळवटू गेलो आम्ही, केसात फणी पण घालीत राहू नाही, पटपट खळवटू गेलो. जाऊया. हे बघा पुरं कोपरं खळवटूचा, पण पाऊस पडता. पप्पांका विचारूया आधी खळवटूचं की नको ता. दब झाला आमका उडियाक ठेवचा म्हणून, बाकी काय नाही. लावचा असता तर खळवटू काय नाही, उडियाक ठेवचा नंतर तर हे होता गवताची पण वाट आणि सगळ्याची वाट. पटपट करूया थोडा. हे थोडंसं घेऊया, इथून पाणी जातलं नाही तर बाद जातं सगळं म्हणून. पाऊस पडतं, थोडंसं घेऊन जाऊया घराकडे. पावसासाठी वाट लावलं ह्यासाठी कवळे केलं पण तरी भिजतले. पाऊस इलो त्या साईडने मोठो. थांब ना, कशाक करतं असं तर नाही करतलो आम्ही. चला हे घेऊया बाजूक पटपट. काय झालं बघा पावसाचा, केदो पाऊस इलो मोठो कंटळ. आई ये भिजा नको. त्या साईडला अजिबात पाऊस नाही, इकडे बघा काळोख केला आणि तो पडता नुसतो. भिजला भात.
गरमी जाता मरणाची, पाऊस पडता तरी पण भिजला सगळा, नुकसान झालं आमचं.
आता काय घेतलं?
आता काय घेऊन जातो ह्या, सगळा ओला झाला. ओला भात उडियाक लावूनच नाही, गवत पण बाद आणि भात बाद जाता म्हणून काही करतली, सगळा टेन्शन आहे यांच्या नशिबात. जाऊया, खूपच पाऊस इला साईडला बघा पडता ते दिसता.
आता नाही केलं जास्त काय जास्त पण जास्त चालू आहे.
भिजला सगळा भात आमचा. आता मी घरात जातो, काय सगळा नुकसान झाला. असो, पावसात कोण अडवू शकणार नाही. आणि आता घराकडे जाऊचं आणि इथली पण दोन पेंडकं होती ती भिजली आहे. आता बघूया कधी परत खवटूचा. आता जाऊया घराकडे, मन गेला काम करूचं. आणि अजून तीन वाजाक नाही, असंच अडीच अडीच पण होत नाहीत वाटतं. जाऊया घराकडे.
मग पाऊस होतो. पोरात मस्ती होते.
हो.
एक टाक भागल आणि दुडून टाक यावर. पुरे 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 पुरे. होय, खूप झाला.